नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभाव बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजारावर कसबे वणी आजचे कांदा बाजारभाव, वार शुक्रवार, दिनांक एकतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, चला बघू आजची आवक किती होती ते. आजची ट्रॅक्टराची आवक शहात्तर ट्रॅक्टराची आवक होती. तसेच पिकअप आवक वीस, एकूण शहाण्णव व आजचे एकूण क्विंटल एक हजार नऊशे वीस पॉईंट पंचावन्न क्विंटलची आवक होती. तर मित्रांनो, आता सुपर कांदा बाजारभाव बघू. कमीत कमी एक हजार शंभर रुपये ते एक हजार तीनशे रुपये कमीत कमी सुपर कांद्याचे कमीत कमी लेवल होती मित्रांनो. तसेच मित्रांनो, सरासरी लेवल एक हजार पाचशे पन्नास रुपयापासून ते एक हजार सातशे एकावन्न रुपयापर्यंत सुपर कांद्याची सरासरी लेवल होती आजची, एक हजार पाचशे पन्नास ते एक हजार सातशे एकावन्न रुपयापर्यंत. तसेच जास्तीत जास्त जे चांगल्यात चांगले कांदा सुपर कांदा दोन हजार रुपये ते दोन हजार शंभर रुपयापर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता सुपर कांद्याचा. तसेच मित्रांनो, आता गोल्टी बाजारभाव बघू. कमीत कमी पाचशे पन्नास रुपये ते सहाशे पंच्याहत्तर रुपये गोल्टीची कमीत कमी आजची लेवल होती. तसेच गोल्टीची आजची सरासरी लेवल आठशे पन्नास रुपयापासून ते नऊशे एकतीस रुपयापर्यंत सरासरी लेवल होती, आठशे पन्नास ते नऊशे एकतीस रुपयापर्यंत. तसेच जास्तीत जास्त सुपर गोल्टीची लेवल एक हजार पन्नास रुपयापासून ते एक हजार एकशे एक्केचाळीस रुपयापर्यंत जास्तीत जास्त बाजार होता. तसेच मित्रांनो, खात बाजारभाव बघू. कमीत कमी दोनशे रुपयापासून ते तीनशे अकरा रुपयापर्यंत खातचा कमीत कमी बाजारभाव बाजारभाव होता. तसेच मित्रांनो, खातचा आजची सरासरी लेवल पाचशे रुपयापासून ते सहाशे एकावन्न रुपयापर्यंत सरासरी लेवल पाचशे, साडेपाचशे, सहाशे, सहाशे एकावन्न रुपयापर्यंत खातची सरासरी लेवल होती. व जास्तीत जास्त जी सुपर खाद नऊशे रुपयापासून ते एक हजार सोळा रुपयापर्यंत होते. तर मित्रांनो, असेच रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवाला व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा.